चांगला देखणार तुझ्या आईची पुच्ची, तुझ्या आई
व्हिडिओ लावून फटाफट.
ठेव ठेव
झवाड्या.
हे आता म्हातारी झालंय, चोरी करायला लागले आपल्या इथे इथं आणून.
ठेव तिथं. आणि तुम्ही कुठे होता?
हे
दादा, सहा महिने चोरी करा होता.
नाही नाही, पण तुम्ही दुकानात होता?
मी दुकानच होतं.
दुकानात होतं, लेकिन काय होतंय
काय होतं माहितीये?
हा
तो कधी नेमका यार घावला तुम्हाला कधी?
आता कॅमेरामध्ये रोज बॉक्स काय करतं माहितीये?
आता
हे बॉक्स भरलेला आहे,
हा
हे बघा,
हे कोपऱ्यात जाऊन हे भरून आतला बॉक्स परत ठेवते तिथे.
हा ठेव दे
नाही, ते शूटिंग कर व्यवस्थित ते.
शूटिंग करते भैया.
सगळे व्यवस्थित.
शूटिंग चालू आहे. हे बघा, हे मार्केटमध्ये माणूस येते, सकाळी सकाळी येते आणि लवकर येऊन
आई शपथ.
हे एवढा माल घेऊन जाते आणि कुठे घालते, काय करते तेच आपल्याला काय कळत नाही.
नाही नाही,
आणि किती मेहनत आपण यांच्यावर विश्वास ठेवलो होतो की एक म्हातारी बा- माणूस आहे म्हणून आपण काय सांगू शकत नाही त्याला.
गारगोटी कुठे कुठं राहिला तुझे? बापरे.
आणि असं असं करते
थोडं टावेल.
आवे ना कचरो म्हणजे किती भाव
नाही नाही, अरे पण हे तुम्ही इतक्या लवकर कसं काय दुकान खोललं ते?
हे नाही खोलते, नऊ वाजता खोलते दुकान.
भैया, आम्ही नऊ वाजता खोलते.
मग ह्यो आला किती वाजता?
हे हे आठ वाजता इथून समोर कुठे बसतंय.
हा
हा.
पहिले माझ्या दुकानमध्ये, पहिले कोणाचं दुकान उघडं तिथे जाते.
हा
हे यांचं पण दुकान समोर आहे, तिथे पण
हा
यांच्या नाही उघडला
जाते.
हा
तिथे पण बसते जाऊन समोर
आणि काय रे?
आमच्याकडे होते काय होते,
आणि करते पेंट
झालं काय नाही.
हे काढ, हे काढ, हे काढ, हे काय?
काढा नाही तरी तिथे बघते.
काय नाही, पैसे चिल्लर आहे.
पैसे किती आहे दाखव. चिल्लर कुठली घेतलीस ती? कुठल्या दुकानातली?
माझा आहे.
ठीक आहे. गाडी तुझी कुठं आहे?
गाडी नाही, एस टी
हे गाडी नाही, ऍक्टिव्ह आहे नाही, परत ठेव, तिथे ठेवून आले.
नाही, एस टी नाही ती.
ए- ए, साबी कोण किली कुठं कुठलं आहे?
ती प्लेजरची.
हे काढ भाऊ, हे काढ. हे काय घातलंय?
म्हणजे हे रोजच आहे याचं.
रोज हे रोजचा सीसी कॅमेरा आहे माझ्याकडे.
रोज आहे.
अरे तुझ्याकडे बघून वाटत पण नाही केवढा
आता
अरे काय लगा देखना वाटतोय का?
स्टँडर्ड वाटतेस की मूर्ख आहेस काय?
आता
हा, आणि असलं ना.
पिशवीत काय?
यांच्यावर विश्वास गेला हो मला. कसं असतं का, जाते टिकली घेऊन परत खाली येते.
हा, होय.
आपल्याला काय माहिती असं करायला लागलंय. काल दिसले सगळं आहे माझ्याकडे.
सगळं शूटिंग आहे माझा.
मी यांच्यावर भरपूर विश्वास केलाय.
काल सत्तावीसचा माल घेऊन गेलाय.
किती?
सत्तावीस.
सत्तावीसच आहे, कम से कम दो तीन लाखचा माल घेतलेला आहे.
हा.
दहा दिवस शूटिंग आहे माझ्याकडे पूर्ण.
अरे माझ्याकडे शूटिंग आहे ना पूर्ण, मोठा मोठा बॉक्स घेतलेला आहे.
नाही नाही, शूटिंग आहे माझ्याकडे. नाही, कसं आहे, तुमच्यावर विश्वास करून तुम्ही असं करता का पोरासारखा?
ती भरा. ते आत पिशवीत घाल रे. परत परत घालतो.